चोपा ग्रामीण पोलिसांची मोठी कारवाई. पाच गावठी कट्टे, 10 जिवंत काडतूस, एक धारदार कोयतासह दोन आरोपी ताब्यात. चोपा येथील ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर यांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून जुलै 27 रोजी संध्याकाळी 7:30 वाजता सापळा रचून चोपा ग्रामीण पोलीस स्टेशन लासूर गावचे हद्दीत लासूर ते सत्रासन जाणारे रोडवर येणार जाणारे वाहन थांबवून त्यांना चेक करत असताना त्यावेळी 7:30 वाजेच्या सुमारास उत्तमनगर ते लासूर जाणारे रोडने एका निळे रंगाची मोटारसायकलवर दोन इसम आले. त्यांना पोलीस निरीक्षक यांनी थांबवले व त्यांना त्यांचे नाव गाव विचारले, तेव्हा मोटारसायकल चालक छत्रपती संभाजी नगर असे असल्याचे सांगितले. तसेच त्याचे पाठीमागे बसलेल्या इसमास नाव गाव विचारता त्याने त्याचे नाव इरफान खान अयुब खान, वय 23, राहणार नाकसिन कॉलनी, जिन्सी पोलीस स्टेशनजवळ, तालुका औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर असे असल्याचे सांगितले. तेव्हा सदर मोटारसायकलवरील दोन्ही इसमांच्या मधोमध एक काळे रंगाची बॅग होती. पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर यांनी बॅग काय आहे हे विचारले असता मोटारसायकल चालक मोहम्मद लतीफ शेख याने बॅगमध्ये गावठी कट्टे असल्याचे सांगितल्याने त्यामध्ये पाच गावठी कट्टे, 10 जिवंत काडतूस व एक धारदार कोयता मिळून आला. तेव्हा त्यांना सदरचे कट्टे हे कोणाकडून व कितीला आणले आहेत असे विचारले, तेव्हा त्यांनी सदरचे कट्टे हे प्रत्येकी 25,000 रुपयाला पारुमर्टी येथून आणले असून एक राऊंड काडतूस हे प्रत्येकी 1000 रुपयाला सुजित सिंग बर्नाला, राहणार मध्य प्रदेश याचेकडून घेतले असल्याचे सांगितले. सदर कट्टे पारुमर्टी, तालुका वर्ला येथून आणले असल्याचे सांगितले. पोलीस कर्मचारी रावसाहेब एकनाथ पाटील यांच्या फिर्यादीवरून संशयित आरोपी मोहम्मद लतीफ शेख सलीम व इरफान खान अयुब खान यांच्या विरोधात गुन्हा नोंद करण्यात आला. सदरील संशयितांकडून 25,000 रुपये किंमतीचे एक बनावटी पिस्टल, मॅगझिनसह 10,000 रुपये किंमतीचे 10 जिवंत काडतूस, 50,000 रुपये किंमतीचे निळे रंगाची सुझुकी मोटारसायकल, 10,000 रुपये किंमतीचे दोन मोबाईल हँडसेट, आरोपीकडून 1000 रुपये किंमतीचा एक धार लोखंडी कोयता, 740 रुपये रोख असे एकूण 2,06,940 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून यांची अवैधपणे विक्री करण्याचे उद्देशाने त्यांचे कब्जात माल मिळून आला. पोलीस कर्मचारी शशिकांत पारधी, राहुल रणधीर, दीपक शिंदे, अभिषेक सोनवणे, आत्माराम हिरे यांनी मेहनत घेतली.